आजच्या या व्हिडिओमधून कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा कोणाला त्रास देण्याचा उद्देश नाही, तर आजची ही सत्य घटना आहे म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. समाजात या अशा घटना घडत आहेत, त्या आपल्याला माहीत होणे गरजेचे आहेत, जेणेकरून आपण सावध राहू शकतो. भाऊ बहिणीचं नातं म्हणजे एक जीवापलीकडचं प्रेमळ नातं असतं, परंतु याच नात्याला काळीमा फासणारं आजचं हे प्रकरण घडलेलं आहे. असं आपल्यासोबत घडू नये हाच आमचा उद्देश आहे. तर अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Swapnil Crime Talks मध्ये आपले स्वागत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी ज्या बहिणीने भावाला राखी बांधली त्याच भावाने त्या बहिणीसोबत काय केले हे आपल्याला आजच्या या सत्य घटनेपासून समजणार आहे. आजची सत्य घटना आहे उत्तर प्रदेशच्या औरैयामधील एका छोट्याशा गावात घडलेली. Uttarpradesh औरैयाच्या बिधुना या गावात 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा दिवस होता. आठवीमध्ये शिकणारी किशोरी तिच्या चुलत भावाला राखी बांधण्यासाठी गेली होती. खरं तर तिचा चुलत भाऊ तिच्या घराशेजारीच राहायचा, कारण तिचे वडील आणि चुलत भावाचे वडील हे सख्खे भाऊ होते. आता सख्खा भाऊ काय आणि चुलत भाऊ काय, चुलत्याचं घर काय आणि बापाचं घर काय. आठवीची किशोरी चुलत भावाकडे राखी बांधण्यासाठी गेली. दोघांमध्ये गप्पा गोष्टी झाल्या. किशोरीने तेथे जेवण देखील केले. सर्व गोष्टी आटपून ती तिच्या घरी आली. खरं तर तिची आई आणि तिच्या बहिणी या नोएडासाठी गेलेल्या होत्या. नोएडाला तिचा सक्का भाऊ होता जो तेथे काम करायचा, म्हणून तिच्या बहिणी त्याला राखी बांधण्यासाठी आईला घेऊन नोएडाला गेलेले होते. किशोरीने ज्या चुलत भावाला राखी बांधली त्याचे ऑलरेडी लग्न झालेले होते. तो 33 वर्षांचा युवक होता. घटनेच्या दिवशी त्याची पत्नी त्याच्या मुलांना घेऊन रक्षाबंधनासाठी माहेरी गेलेली होती. तिच्या या चुलत भावाला दारू पिण्याचे व्यसन होते. खरं तर तो मेहनत मजदुरी करून त्याचे घर चालवत होता. या अगोदर तो नोएडामध्ये देखील काम करून गेलेला होता. रक्षाबंधनाच्या दिवशीची रात्र झाली. किशोरी घरामध्ये गाढ झोपलेली होती आणि तिचे वडील बाहेर झोपडीमध्ये झोपलेले होते. रात्रीच्या 12 वाजता तिचा हा चुलत भाऊ शौचासाठी उठला आणि तो शेतामध्ये गेला. शेतामधून आल्यानंतर तो किशोरीच्या घरासमोरच्या टाकीवरती हात धुण्यासाठी गेला. तेव्हा त्याने बघितले की त्याचा चुलता बाहेर झोपलेला आहे. त्याने सहज भिंतीच्या वरून डोकावून बघितले तर किशोरी आतमध्ये एकटीच खाटेवरती झोपलेली होती. दारूच्या नशेत असलेल्या या नराधम भावाच्या मनात एक सैतानी वृत्तीने जन्म घेतला.
त्याने आतमध्ये झोपलेल्या किशोरीला एकटे बघून त्याची वासना जागी झाली. तो विसरून गेला की ही आपली बहीण असून हिने सकाळीच आपल्याला राखी देखील बांधली आहे. त्याने शेजारी पडलेला एक ड्रम उचलला, तो भिंतीच्या कडेला लावला. त्या ड्रमवरून तो भिंतीवरती चढला आणि भिंतीवरून उडी मारून तो आतमध्ये गेला. झोपलेल्या किशोरीच्या अंगावर हा नराधम हात फिरवत होता. झोपलेल्या किशोरीला अचानक या स्पर्शाने जाग आली आणि ती घाबरून ओरडायला लागली. त्यावरती या नराधम भावाने तिचे तोंड दाबले आणि किशोरीवरती दुष्कर्म केले. भाऊ हे सर्व करत असताना किशोरीने भरपूर झटापटी केल्या, ओरडण्याचा प्रयत्न केला, परंतु आधीच नशेमध्ये असलेल्या या नराधम भावाने तिला सोडले नाही. त्याने त्याची वासना तेथे शांत केली. सर्व करून झाल्यानंतर नराधमाच्या डोक्यात विचार आला की किशोरी ही सर्व गोष्ट घरच्यांना सांगेल आणि आपली बदनामी होईल, त्यामुळे आता हिला ठार मारणे गरजेचे आहे. त्यामुळे या नराधमाने तिची निर्घृणपणे गळा आवळून हत्या केली. या झटापटीमध्ये किशोरीच्या अंगावरून रक्त देखील येत होते. या नराधमाला क्राइम पेट्रोलचे एपिसोड पाहण्याचा शौक होता. त्याला माहीत होते की पुरावे कसे नष्ट करायचे, त्यामुळे त्याने या हत्येला आत्महत्या असल्याचे भासवले. त्यासाठी त्याने तेथे एक दोरी टांगून किशोरीला त्या दोरीला टांगून दिले आणि निवांत त्याच्या घरी जाऊन झोपला, जसे काय काही झालेच नाही. आता सकाळ झाली होती. सकाळचे 8 वाजले होते. किशोरीचे वडील उठले, परंतु त्यांना किशोरी कुठेही दिसत नव्हती. वडील पेचात पडले की किशोरीने अजूनपर्यंत आतमधून कडी कशी उघडली नाही. त्यांनी शेजारी राहत असणाऱ्या एका छोट्या मुलीला त्या भिंतीवरती पाठवले आणि आतमधून कडी खोलायला सांगितली. कडी खोलल्यानंतर वडील आतमध्ये गेले तेव्हा मृत अवस्थेत त्यांना त्यांची मुलगी दिसली. तेथे वडिलांनी आकांत आक्रोश केला, परंतु वडिलांनी चांगल्या पद्धतीने बघितले असता जेथे ती मुलगी झोपलेली होती त्या खाटेला रक्ताचे डाग लटकलेले होते. त्यामुळे वडिलांना कळून चुकले की ही आत्महत्या नसून हत्या आहे. किशोरीच्या वडिलांनी पोलिसात या गोष्टीची खबर दिली. पोलिस तात्काळ घटनास्थळावर पोहोचले आणि त्यांनी जागेची संपूर्ण पाहणी केली आणि त्यानंतर पोस्टमार्टमसाठी बॉडी पाठवण्यात आली. ज्या नराधम भावाने हे कृत्य केले होते तो भाऊ देखील घटनास्थळावर पोहोचला होता आणि बहीण गेल्याचे दुःख लोकांना दाखवत होता आणि रडण्याचे नाटक करत होता. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्यावरती अत्याचार झाल्याचे आणि गळा दाबून हत्या केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलीस परिवाराला जे पण प्रश्न विचारेल तेव्हा चटकन हा नराधम भाऊ पोलिसांना उत्तर देण्यासाठी हजर होता.
आणि लवकरात लवकर अंत्यविधी करा असे म्हणत होता. बॉडी अंत्यविधीला नेण्यासाठी लवकर कोणी येत नाही म्हणून हा नराधम भाऊ स्वतः एकटाच ती बॉडी घेऊन निघाला होता, परंतु गावकऱ्यांनी त्याला थांबवले. खरं तर पोलिसांना ऑलरेडी याच्यावरती संशय आलेला होता, परंतु तरीही पोलिसांनी किशोरीच्या वडिलांना विचारले की तुमचा संशय कोणावर आहे, तेव्हा किशोरीच्या वडिलांनी इतर 4 जणांची नावे दिली, परंतु पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांच्याकडून काहीही निष्पन्न झाले नाही. त्यानंतर किशोरीच्या चुलत भावाची चौकशी करण्यात आली. सुरुवातीला त्याने नाटके केले, परंतु पोलिसांनी त्यांच्या पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तो पोपटासारखे बरळू लागला आणि त्याने स्वतःचा गुन्हा कबूल केला आणि त्याने सांगितले की माझ्या हातून हे दारूच्या नशेत घडले. परंतु मी म्हणेन, जर दारूच्या नशेत असं काही पण घडत असतं तर दारुड्यांनी जेवणाऐवजी शेण खाल्लं असतं, परंतु त्यांना शेणाचा आणि जेवणाचा फरक कळतो, तसा बहिणीचा आणि बायकोचा देखील फरक कळत असेल. परंतु या नराधमाच्या अंगातच मुळात सैतानी वृत्ती होती आणि त्यामुळे यांनी बहीण भावाच्या नात्याला कलंकित केले. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात ज्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. अशा सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.